Kolhapur जिल्ह्यातील शासनमान्य सार्वजनिक ग्रंथालय अधिकारी, पदाधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्याबरोबर संवाद मेळावा पार पडला. भुदरगड तालुक्यातील पाल इथल्या आनंदराव आबिटकर कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगच्या सभागृहात हा मेळावा झाला. सोशल मीडियाच्या व्यसनामुळे नव्या पिढीचं वाचनाकडे दुर्लक्ष होत आहे. त्यामुळे तरुणाईला वाचनाची सवय लागण्यासाठी ग्रंथालयातील पुस्तकं घरोघरी गेली पाहिजेत अशी अपेक्षा पालकमंत्री आबिटकर यांनी व्यक्त केली. भुदरगड तालुक्यातील पाल इथं सार्वजनिक ग्रंथालय अधिकारी, पदाधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा मेळावा झाला. ग्रंथालय शास्त्राचे जनक डॉक्टर एस आर रंगनाथन यांच्या प्रतिमेचं पूजन करून संवाद मेळाव्याला सुरुवात झाली. सोशल मीडियाच्या अतिरेकामुळे नव्या पिढीचं वाचन कमी होत चाललंय. त्यामुळे या पिढीला वाचनाची सवय लागण्यासाठी पुस्तकं ग्रंथालयात नव्हे तर प्रत्येक घराघरात पोहोचली पाहिजेत. त्यासाठी ग्रंथालयांनाही प्रोत्साहन मिळावं म्हणून राज्यभरातील ग्रंथालयांसाठी एक वेगळी स्पर्धा आणत असल्याचं पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी जाहीर केलं. आमदार झाल्यापासून विधानसभेत ग्रंथालयांच्या प्रश्नांसाठी आपण सातत्यानं आवाज उठवतोय असंही नामदार आबिटकर म्हणाले. जिल्हा ग्रंथालय अधिकारी अपर्णा वाईकर यांनी ग्रंथालयांच्या वाटचालीचा आढावा घेतला. ग्रंथालयांना मिळणाऱ्या अनुदानात वाढ करण्याची अपेक्षा वाईकर यांनी व्यक्त केली. तसंच जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालयाला शासनाची स्वतःची इमारत गरजेची असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील, नेताजी सारंग, जितेंद्र भोसले, पी बी पाटील यांनी मनोगतं व्यक्त केली. यावेळी ग्रंथालय निरीक्षक उत्तम कारंडे, सदाशिव शिंदे, रवींद्र कामत, राजेंद्र मोरे, आनंदा शिंदे, शाहू काटकर, पांडुरंग कडव, युवराज चौगले, संभाजी निकोडे, प्रवीण गुरव यांच्यासह जिल्ह्यातील ग्रंथालय पदाधिकारी, कार्यकर्ते, कर्मचारी उपस्थित होते.